नमस्कार मित्रांनो, तर आपण इथे पाहू शकता की ही सुपारीची कलमं आहेत. तर ही हुंडी आपण इथे पहा, याची मुळं ही जमिनीत गेलेली आहेत. तर हे सुपारीचं झाड आहे. इथे साधारणतः पाच ते सहा गुंठ्याचा प्लॉट आहे की ज्यामध्ये त्यांनी सुपारीच्या झाडांची लागवड ही केलेली आहे. तर अशा पद्धतीने सुपारीची हुंडी असते. साधारणतः नारळाच्या झाडासारखंच हे झाड दिसतं, पण याची जी पानं आहेत ती थोडीशी छोटी आहेत आणि पूर्ण वाढ झाल्यानंतर सुपारीचा जो बुंदा असतो तो छोटा राहतो. तर आपल्याला मी हा जो प्लॉट आहे आणि यामध्ये कशा पद्धतीने सुपारीची झाडं ही लावलेली आहेत ते मी आपल्याला आता दाखवतो. नमस्कार मित्रांनो, तर आज मी इथे आलेलो आहे सुपारीच्या बागेत. कोकणामध्ये फिरण्यासाठी आलो होतो तेव्हा ही सुपारीची बाग माझ्या नजरेस पडली. तरी झाडं छोटीशी आहेत ते मी आपल्याला दाखवतो. याआधी आपण नारळाची लागवडीचे व्हिडिओ पाहिलेले असतील तर नारळाच्या झाडांमध्ये साधारणतः पंधरा ते वीस फुटाचं अंतर आपण ठेवतो, पण ही सुपारीची झाडं जर आपण पाहिली तरी चार चार फुटावर इथे लावलेली आहेत. तरी अतिशय छोटीशी अशी झाडं आहेत. तर या झाडाचं जर आळं आपण बघितलं तर साईडने इथे खड्डा केलेला आहे आणि त्यावर हे पाचट टाकलेलं आहे. याने होतं काय की दुपारचं जे ऊन आहे त्याने या पाण्याचं बाष्पीभवन होत नाही आणि जास्त दिवस झाडांना पाणी देण्याची गरज ही पडत नाही. दुसरी गोष्ट अशी की ही झाडं इतक्या जवळ लावण्याचं कारण म्हणजे याचा जो खोड आहे, जो बुंदा आहे तो छोटा राहतो आणि ही झाडं सरळ वर जातात. तर मी तुम्हाला पूर्ण वाढ झालेल्या बागेत देखील घेऊन जाईल. त्यापूर्वी आपण ही बाग पहा. कोकणातली जी माणसं असतात त्यांच्याकडे आपल्यासारखी मोठ्या म्हणजे संख्येत पाच एकर, सहा एकर किंवा एक एकर इतकी मोठी जागा नसते. त्यामुळे अतिशय छोट्याशा जागेमध्ये ही लोकं शेती करतात. तर आपण जर हा प्लॉट पाहिला तर साधारणतः पाच ते सहा गुंठ्याचा हा प्लॉट असेल. तर या प्लॉटमध्ये यांनी ही सुपारीची बाग केलेली आहे आणि मध्ये मध्ये तिथे केळी लावलेली आहेत. तर त्या साईडची झाडं ही थोडीशी मोठी आहेत आणि इकडे जर आपण पाहाल तर इथे आपल्याला छोटीशी सुपारीची झाडं दिसतील. तर कोकणात कुठेही गेलात तर आपल्याला अशा छोट्या छोट्या प्लॉटमध्ये सुपारीची शेती केल्याचं आढळून येईल. तर आपण इथे पाहू शकता की ही जी सुपारीची बाग आहे तिला पाणी देण्यासाठी इथे डिझेल इंजिनचा यूज हा यांनी केलेला आहे. इलेक्ट्रिसिटी नसल्यामुळे ही लोकं इथे डिझेल इंजिन वापरतात. आणि आपण इकडे पाहू शकता की ही जी विहीर आहे या विहिरीमधनं हे पाणी उपसा केलं जातं. छोटीशी विहीर आहे पण चिरा दगडामध्ये बांधलेली आहे. अतिशय सुंदर अशी विहीर आहे आणि या संपूर्ण सहा ते सात गुंठ्याच्या प्लॉटला या डिझेल इंजिनाने पाणी हे पुरवलं जातं. सुपारी हे आपण पूजेसाठी देखील वापरतो, तसेच पानं खाण्यासाठी देखील वापरतो आणि गुटखा बनवण्यासाठी देखील सुपारीचा उपयोग होतो. तर ही आपण एक छोटीशी सुपारीची बाग इथे पाहिलेली आहे. तर जवळच एक सुपारीची मोठी बाग आहे, मी आता तुम्हाला तिकडे घेऊन जातो आणि ती बाग कशी आहे ते मी आपल्याला आता दाखवतो. तर आपण ज्या बागेत आलेलो आहोत ती सुपारीचीच बाग आहे, पण झाडं ही थोडी मोठी वाढलेली आहेत. तर आपण साधारणतः पाहू शकतो की या झाडांमध्ये देखील चार फुटाचं अंतर आहे आणि हे जे सुपारीचं झाड आहे ते अगदी सरळ वाढतं. नारळाचं झाड हे सरळच जाईल याची गॅरंटी नाही, पण सुपारीचं झाड हे सरळ वाढत असल्यामुळे आपण ती जवळजवळ लावू शकतो. तर या इथे आपण नजर टाकू शकता की हा जरी प्लॉट आपण बघितलात तर साधारणतः पाच ते सहा गुंठ्याचा प्लॉट आहे आणि याआधी मी आपल्याला जो प्लॉट दाखवला होता तो देखील पाच ते सहा गुंठ्याचाच प्लॉट होता. तर अशा पद्धतीने कोकणामध्ये सुपारीची बाग ही तयार केली जाते आणि त्याची साईज ही पाच सहा गुंठ्यामध्येच असते. तर ज्या झाडांना सुपारी लागलेली आहे या झाडांना तर अजून सुपारी लागलेली नाही. ज्या झाडांना सुपारी लागलेली आहे ते झाड देखील मी आपल्याला दाखवतो, त्यासाठी आपल्याला दुसऱ्या बागेत जावं लागेल. तर ही आपण पाहू शकता की अशा पद्धतीची सुपारीची ही बाग आहे. ही साधारणतः दोन वर्षाची बाग वाटते मला झाडांच्या साईजवरनं. इकडे आपण पाहू शकता की या झाडाला मोर हा आलेला आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने जसा नारळाला मोहर येतो तसाच सुपारीला देखील मोहर येतो. तर अशा पद्धतीने सुपारीच्या झाडाला मोहरची सुरुवात ही झालेली आहे आणि याचं रूपांतर हे सुपारीमध्ये भविष्यात होणार आहे. तर पूर्ण सुपारीने लगडलेलं झाड देखील मी आपल्याला दाखवतो. तर या शेतामध्ये बास इतकंच. तर दुसऱ्या झाडाकडे आपण जाऊया. तर ही सुपारी आपण इथे पाहू शकता की ही झाडं जेव्हा मोठी होतात तेव्हा अशा पद्धतीने याला सुपाऱ्या लागतात. जी ब्राऊन झालेली फळं आपल्याला दिसत आहेत ती परिपक्व झालेली फळं आहेत, ती झाडावरनं काढली जातात आणि त्यापासून सुपाऱ्या या तयार होतात. तर अशा पद्धतीनं हे सुपारीचं पूर्ण वाढलेलं झाड आहे. तर इथे आपण पाहू शकता की जी पिवळी पडलेली फळं आहेत ती अशा पद्धतीने झाडावरून तोडली जातात आणि संपूर्ण वाळल्यानंतर हे फळ अशा पद्धतीने दिसतं. आणि जेव्हा आपण हे वरचं कवर बाजूला करू तेव्हा आतमध्ये आपल्याला सुपारी मिळते. तर अशा पद्धतीने गच्चीवर ही फळं वाळण्यासाठी टाकली जातात की जेणेकरून फळं ही पटकन वाळतील आणि त्यातली सुपारी ही लवकर काढण्यात येईल. तर अशा पद्धतीने सुपारीची प्रोसेस असते. आपण सुपारीची छोटी झाडं देखील बघितली, मीडियम साईज झाडं देखील बघितली आणि पूर्ण वाढ झालेलं झाड देखील बघितलं.
तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. So thank you very much for watching this video. Bye bye.